व गरजूंच्या माणूस किती घरी शिक्षण आहे अशी माझी श्रद्धा आहे अवयदानामुळे गरजूरच्या जीवनात आनंद फुरवणे

आनंद मिळवू शकतील अशा अवयवांवर माणुसकीचा पहिला हक्क व अधिकार असेल माझ्या अवयवांचा अशा माणुसकीच्या पुण्य कार्यासाठी उपयोग झाला पाहिजे असा माझा आग्रह आहे माझ्या पुढील पिढ्यांनी या आग्रहाचा मान दाखवा म्हणून मी त्यांना सतत स्मरण देत राहील आणि पुढील पिढ्यांवर असे संस्कार घावे यासाठी मी प्रयत्नशील राहील धन्यवाद